दिवंगत अभिनेते ramesh bhatkar यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका आजही प्रेक्षकांच्या चांगलीच लक्षात आहे. त्यांचा प्रत्येक सिनेमा चांगलाच गाजला. मात्र त्यांच्यावर करण्यात आलेल्या आरोपाविषयी आणि कोर्ट केसविषयी त्यांची पत्नी मृदुला नुकतीच आरपारला दिलेल्या मुलाखतीत व्यक्त झाली आहे. मृदुला या म्हणाल्या की रमेशवरती हा जो बलात्काराचा आरोप झाला होता तो दोन हजार सातला झाला होता. चोवीस डिसेंबरला आमच्या लग्नाचा वाढदिवस असतो. त्यानंतर लगेचच हा गुन्हा त्याच्या विरुद्ध दाखल झालेला आहे. हे त्याच्या दुसऱ्या दिवशी पंचवीस डिसेंबरला आम्हाला कळलं. त्यानंतर साडेसहा वर्ष जी आमची सबंध लढाई चालू होती ती लढाई आमच्या दोघांच्याही विश्वासाचा, न्यायसंस्थेवरच्या आमच्या विश्वासाचा, एकमेकांच्या सहनशीलतेचा कस पाहणारी होती. तर पुढे त्या म्हणाल्या की तेव्हा रमेशचं रिव्हिजन होतं, म्हणजे त्याला जिल्हा न्यायालयाने डिस्चार्ज केलं होतं आणि सरकारने त्याचं रिव्हिजन टाकलेलं. तर ते मला कळलंच नव्हतं की ते का टाकलं आणि त्यात काय होतं, पण सरकारने ते टाकलं. आता रिव्हिजन टाकल्यावर कायदेशीररित्या लढणं आम्हाला भाग होतं. रमेश त्यावेळेस आरोपी नव्हता, पण तो पार्टी होता, त्याचं मॅटर होतं. त्यामुळे सरकारविरुद्ध ramesh bhatkar अशी ती केस होती. तो आरोपी नव्हता, तो सुटला होता. पण उच्च न्यायालयासमोर जर केस असेल आणि मला तेव्हा प्रश्न पडला की हर्षवर्धन आणि सुप्रियाचं लग्न होतं, तर आमंत्रण देतोय म्हटल्यावर पत्रिकेवर रमेश आणि मृदुला कसं लिहिणार, कारण मग ते आमंत्रण पार्टीकडून दिलं गेलं असं असेल. त्यामुळे यावर हर्षवर्धन आणि सुप्रिया यांनी असा तोडगा काढला आणि आम्हीही असं ठरवलं की त्यांच्या वतीनेच आमंत्रण द्यायचं. त्यामुळे आम्ही एका साध्या कागदावर लग्नाला या असं आमंत्रण लिहिलं आणि त्या दोघांची पत्रिका त्यांनीच छापली. म्हणजे आम्ही इतकी पथ्ये पाळली की रमेश बरोबर कोणत्याही न्यायमूर्तीचा फोटो नाही. एका बाजूला रमेशच्या क्षेत्रातील सगळी कलाकार मंडळी आणि एका बाजूला माझ्या क्षेत्रातील न्यायाधीश आणि न्यायमूर्ती वगैरे होती, असं मृदुला यांनी म्हटलंय. दोन हजार सात साली ramesh bhatkar यांच्यावर एका अल्पवयीन मुलीने अत्याचाराचा गुन्हा दाखल केला होता. त्या सगळ्या अनुभवांवर mridula bhatkar यांनी हे सांगायला हवं हे पुस्तक लिहिलंय. त्यांचं हे पुस्तक तुम्ही वाचलंय का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.